म्हणावे अशा वाघराला. म्हणजे तो कीर्तनामध्ये उभा असताना तल्लीनतेने टाळामध्ये मुग्ध होतो, पण जर देव देश आणि धर्मावर संकट आलं त्यास टाळांचा शस्त्र म्हणून वापर करतो. अशा मातीत जो वाघ आहे त्या वाघाला वारकरी असं म्हटलं जातं. आणि भक्तीच्या व्यासपीठाला शक्तीचा संगम देणारे परम आदर आमचे समस्त टाळ महर्षी एकदा जोरदार काढून टाळ्या त्यांच्यासाठीही झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे वारकरी दंडसंहिते आधारे या व्यासपीठाचा तिसरा मान ज्यांचा आहे परम आदरणीय आमचे ताल महर्षी आणि परम आदरणीय आमचे समस्त स्वरकंठमणी बाबा आपल्या सर्वांच्याही चरणावर अत्यंत नम्रतापूर्वक साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो. आणि आता खऱ्या अर्थानं त्यानंतर कीर्तनकार आहे, म्हणून जोपर्यंत हा मेळा जमत नाही तोपर्यंत तेने नारायण देईल भेटी परमात्म्याचे या ठिकाणी आगमन होत नाही. म्हणून आपल्या सर्वांच्या चरणावर अत्यंत नम्रतापूर्वक साष्टांग दंडवत प्रतिपादित करत असताना आता तुम्ही म्हणाल महाराज आधीच उशीर झालाय आणि तुम्ही बोलायला लागलेले पाच मिनिटं झाले, पण पाच मिनिटापासून तुम्ही आम्हाला टाळ्याच वाजवायला लावल्या. तरी एकदा अपेक्षा आहेच महाराज, एकदा जोरदार काढून टाळ्या होऊनच जाऊ द्या, कारण या सगळ्या टाळ्या तुमच्यासाठी आहे महिला वर्ग. कारण संध्याकाळी सात वाजले आणि आपल्या हातात रिमोट आला आणि आपल्या घरात झी मराठी किंवा सन मराठी सुरू झालं की संध्याकाळी सात वाजता तू तिथं मी, साडेसातला नको दूर जाऊ बाबा, आठ वाजता कॉन्स्टेबल मंजू आणि साडेआठला आदिशक्ती, हे सगळं सोडून तुम्ही आलात. तुमचे व्यक्त करतो आणि माझ्या चंदनरूपी सेवेकडे प्रस्थान करतो. विठ्ठल लक्षात घ्या महाराज, अभंगाच्या गुह्यचिंतनामध्ये प्रवेश करत असताना आज सुरुवातीला एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाची उकल केल्याशिवाय अभंगाच्या गुह्यचिंतनामध्ये प्रवेश करणं अयोग्य ठरणार आहे. आणि प्रश्न असा आहे की इसवी सन बाराशेच्या कालखंडापासून आपल्याकडे कथा कीर्तन नामयज्ञ सोहळे सुरू आहेत. गेल्या चार वर्षांमध्ये, गेल्या दोन वर्षांपासून खऱ्या अर्थानं आपल्या समस्त तरुणाईने एकत्र येऊन खऱ्या अर्थानं नामयज्ञ सोहळ्याचं आयोजन का केलेला केलेलं आहे. मग आता दोन वर्षापासून ही सगळी पुण्यश्लोक प्रतिष्ठानचे रणमर्द मावळे समस्त ग्रामस्थ या सोहळ्याच्या निमित्तानं नामसंकीर्तनाचं आयोजन करत आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की महाराज या सोहळ्याच्या निमित्तानं नामसंकीर्तन आयोजित करण्याचं काही कारण आहे का, किंवा खरंच आजच्या समाजाला या नामसंकीर्तनांची नामसप्तांची गरज का आहे? लक्षात घ्या महाराज, या सृष्टीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत, पण वास्तव जीवन हे फक्त मनुष्याला मिळालेलं आहे. पण जगावं कसं हे मात्र समजलेलं. तुम्ही काय टेन्शन मध्ये आहेत का?
आता खऱ्या अर्थानं कांदे आता पाऊस दहा तारखेपर्यंत येत नाही, कांदे आरणी जातील, काळजी करायचं कारण नाही. पंधरा ऑगस्ट नंतर मार्केट उठणार आहे. चार दिवसापूर्वी आदिवासी विभागामार्फत पंधराशेची गव्हर्नमेंटनं तुमच्या सोय केलेली आहे. पुढच्या आठ दिवसात खात्यावर पंधराशे येणार आहेत. फक्त आता बोलत चला, लक्षात घ्या महाराज, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा देह आम्हाला मिळाला पण कळाला नाही. कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये कोणती योनी पहा महाराज, प्रत्येक योनी आडवी आहे, पण बाबा चालायला मात्र सरळ आहे. आणि एवढा एकच सरळ आहे पण चालायला आडवा आहे. सप्त्याच्या मीटिंगला आला तरी सप्ताह बंद पाडतोय. माणसानं कसं जगावं आणि जगणं संपलं की कसं मरावं हे शिकवण्याचं जे कार्य करतं ते म्हणजे नामसंकीर्तन असतं. अहो या पुढे जाऊन सांगू का, एखाद्यानं एखादा गुन्हा केला तर त्याला शिक्षा म्हणजे शासन करणारी जी व्यवस्था आहे, जी यंत्रणा आहे, ती यंत्रणा म्हणजे शासन यंत्रणा. पण त्याच्या मनामध्ये तो गुन्हा करण्याचा विचारच कधी येऊ नये म्हणून त्याच्यावर संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. देह हे काळाचे, धन ते ते मनुष्याचे काय आहे.
कुबेराचे
लक्षात घ्या महाराज, येताना तुम्ही मी काही आणलं नाही, जाताना काही नेणार. तुमच्या चेहरा वेगळाच भाव आलाय महाराज, तुम्ही पाकिट नेणार आहे, कारण लोक फक्त आमच्या उगाच राहिले आहेत हो. पण लक्षात घ्या महाराज, आज आपलं काय आहे हा सुद्धा तुमचा आणि माझा भ्रम आहे. पण हेच वाक्य अध्यात्मशास्त्र आधारे पाहिलं तर येताना घेऊन आलोय, तुमचं माझं प्रारब्ध आहे, आज करतोय ते आपलं क्रियामान कर्म आहे आणि घेऊन जाणार आहोत ते तुमचं माझं संचित आहे. मग संचिताचं गाठोडं जर व्यवस्थित बांधायचं असेल तर आजपासून आपली कर्म आपल्याला आदर्शवत करावी करावी लागतील. आणि कर्म जर आदर्शवत करायचे असतील त्यासाठी संस्कार अत्यंत महत्वाचे आहे. आणि आज मितीला संस्कार व्यवस्थेचं या सबंध जगाच्या पाठीवरील सगळ्यात मोठं आदर्श विचारपीठ आणि आदर्श विद्यापीठ जर कोणतं असेल ते म्हणजे नामसंकीर्तन आहे. आणि म्हणूनच आजच्या समाजाला एवढ्या सुंदर नाम पंढरीची गरज.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप होय अंग हरी रूप होय अंग हरी रूप.
लक्षात घ्या महाराज, एकदा आमचे समस्त स्वर गंधर्व ताल आणि टाळ महर्षींसाठी जोरदार कडावून टाळ्या झाल्या पाहिजेत. अध्यात्मशास्त्राधारे जर आम्ही पाहिलं तर मुक्ती म्हणजे मोक्षाकडे राजमार्ग म्हणजे नामसंकीर्तन आहे. आणि आजच्या तरुणाईच्या दृष्टीनं विचार केला तर वैचारिकतेचा आदर्श विचारपीठ आणि विद्यापीठ म्हणजे नामसंकीर्तन आहे. आणि म्हणूनच आजच्या या समाजाला एवढ्या सुंदर नामसंकीर्तन आणि नामसप्तांची गरज आहे. विठ्ठल लक्षात घ्या महाराज, या अभंगाधारे जगद्गुरु तुकोबाराय मृत्यूलोकातील जीवांमध्ये जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्यांच्या मातापित्यांना धन्यता देतात. आता इथंच एक वाक्य स्पष्ट करतो, आज आपण अभंग सोडवणार नाही तर अभंगाला अनुमोदन देणार आहोत. याचं कारण असं आहे, ज्यांच्या मुखातून अभंगाचे अमृत बोल आलेले आहे ते जगद्गुरु तुकोबाराय आहे. कोण तुकोबाराय? म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नोहे दुजा. म्हणजे भगवान विष्णूंचा परम अंश असणाऱ्या तुकोबारायांच्या मुखातील शब्द पाच काय, पंचवीस काय, पन्नास काय, पाच लाख घेणारा असू द्या, पाच काय, पंचवीस काय, पन्नास काय, तुमच्या माझ्या पाच लाख पिढ्या जरी गेल्या तर त्यातील एकाही शब्दाचं उकल करण्याचं सामर्थ्य मृत्यूलोकातील कोणत्याही जीवात नाही. म्हणून आपण अभंग सोडवत नसतो, अभंगाला अनुमोदन देत असतो. आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर या अभंगाधारे जगद्गुरु तुकोबाराय जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्यांच्या मातापित्यांना धन्यता देतात. पण इथं दिसायला शब्द सरळ आहे पण सकल अर्थ मात्र फार गुह्य आहे. कारण माता पिता या शब्दाचे दोन अनुषंग आहे. पहिले माता पिता संत मायबाप कृपा वंत आणि दुसरे माता पिता म्हणजे जन्म देणारे माता पिता आहेत. मग आपण प्रथम अंश समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. संत मायबाप कृपा वंत आणि संतरूपी मायबापांनी मृत्यूलोकातील तुमच्या माझ्यासारख्या जीवांना खऱ्या अर्थानं चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा देह प्राप्त झाल्यानंतर या देहाचं हित साधण्यासाठी जाग करण्याचं या मृत्यूलोकात कार्य केलेलं आहे. कारण
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, सर्वांगिया मन, सर्वांगिया मन, एक विध सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
ही सवय लावूनच घ्यायची महाराज. एकदा जोरदार खडावून टाळ्या झाल्याच पाहिजे. लक्षात घ्या महाराज, संत रूपी.